सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
तुमच्या अकाउंटला टाकलेले 20 लाख रुपये कुठे आहेत ते आम्हाला परत द्या, अशी मागणी करत 6 जणांच्या टोळक्यानं शहरातील एका डॉक्टरच्या घरात घुसून धुडगूस घातल्याची घटना कॉलेज रोड भागात घडली. या घटनेत टोळक्यानं कुटुंबास धक्काबुक्की करत डॉक्टरच्या भावास मारहाण केलेली असून या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर संजय चंपालाल मुंदडा यांनी याबाबत फिर्याद दिलेली आहे. मुंदडा कुटुंबीय मंगळवारी सायंकाळच्या सुमारास घरात असताना अचानक 5 ते 6 जणांच्या अनोळखी टोळक्यानं आरडाओरड करत घरात प्रवेश केला. यावेळी एकानं बिजरेश मुंदडा कुठे आहे असा सवाल उपस्थित केल्यानं घरातील सदस्यांनी हॉलमध्ये धाव घेतली. काय प्रकार आहे हे समजण्यापूर्वीच एकानं आम्ही तुमच्या अकाउंटला टाकलेले 20 लाख रुपये कुठे आहेत ते आम्हाला परत द्या. त्यावेळी डॉक्टर मुंदडा यांचा पुतण्या सिद्धार्थ यांना तुमच्यातील एकानं येथे थांबा आणि बाकीच्यांना बाहेर जा असा सल्ला दिला असता ही घटना घडली. टोळक्यानं बिजरेश मुंदडा यांना पकडून घराबाहेर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत बिजरेश यांना दारातच शिवीगाळ आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी घरातील सदस्यांनी वाद मिटवण्याचा प्रयत्न केला असता टोळक्यानं कुटुंबियांना धक्काबुक्की केली. त्यात महिलांचाही समावेश आहे. या झटापटीत बिजरेश यांच्या गळ्यातील सोनसाखळी तुटून गहाळ झाली आहे. संतप्त टोळक्यानं चप्पल स्टँड कुटुंबाच्या दिशेनं भिरकावत पोबारा केला असून या प्रकरणी पोलीस दप्तरी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.